हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? कालचा व्हिडिओ गेला, खूप भरभरून तुम्ही प्रेम दिलं, त्यासाठी खरोखर हृदयातून आभारी. आणि बऱ्याच ताईने काही सल्ले दिलेले आहेत, ते एखाद्या व्हिडिओमध्ये आपण शेअर करूया. त्याच्यामागची कारणं वगैरे किंवा तुमचं मत तुम्ही जसं मांडलं तसं मी माझंही मत काय आहे, कशामुळे ते मी शेअर कर. हा जो डबा दिसत आहे ना प्लास्टिकचा, हा मी ऑनलाईन मागवलेला, पण तुम्हाला दाखवायचं विसरले मी. बघू शकता, 200-250 रुपयाच्या दरम्यान बसलेला आहे. प्रत्येक पार्ट सेपरेट आहे. तुम्ही जर आता हे कशाला मागवलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, जेवढं काय आपलं असतं जे सकाळी आपल्याला डेलीसाठी लागतं ते सगळं ह्याच्यामध्ये भरायचं. पेस्ट करून ठेवण्यापेक्षा हे बेस्ट आहे. आणि सकाळी फ्रेश फ्रेश जे काय आहे ते घ्यायचं. आदल्या दिवशी तयारी करून ह्याच्यामध्ये ठेवू शकता किंवा स्टोरेजसाठी एक 4 दिवसासाठी. जसं आता आईनं हा लसूण सकाळपासून सोललाय, हा गावाकडचा आहे, निमोनच्या आईनं लसूण दिलेला होता. जो देशी लसूण जो असतो तो, हा देशी बघू शकता. हायब्रिड जो असतो ना तो मोठा मोठा असतो आणि त्याला तेवढी चव नसते, पण हा कमी वापरला तरी त्याचा वास जो असतो तो येतो. आता जे लसूण खात नाही त्यांचा प्रश्न वेगळा आहे, आपल्याला कांदा लसूण हा रेग्युलर लागतो. तर तिने काय केलंय, मग सोलून ठेवला. मला एक लसूण सोलायचा ताप हा तिला माहीत होता. ती म्हणली मी आहे तोपर्यंत जो आणलेला आहे तो सोलते. आता हा भरून ठेवते. मिरच्या वगैरे, कोथिंबीर, कढीपत्ता जे काय लागणार आता उद्या साहित्य आहे तो तुम्ही आदल्या दिवशी सगळी तयारी करून याच्यामध्ये ठेवू शकता. सकाळी फक्त एक डबा काढला, सगळ्या भाज्यांची तयारी झाली. तर असो, मी त्याच्यासाठीच मागवलेला होता. आणि सोबत अशा पद्धतीने लसूण वगैरे सोलला तर आपला ठेवा येते. लीड असल्यामुळं काय होतं की याचा वास जो आहे तो फ्रीजमध्ये कशाला लागत नाही. 4-4 डबे बाहेर काढण्यापेक्षा हे एक आपलं काढलं ज्याच्यामध्ये सगळंच काम होऊन जाते. असं घाम खूप यायला लागलेला आहे, भयानक घाम यायला लागलेला आहे. म्हणजे आता जो चालू आहे एप्रिल सुरुवात ही अवस्था आहे, मे महिना कसा जाणार. मी तर म्हणत होते की बाबा नवीन घर आहे, एवढं गरम होणार नाही, पण भयानक गरम होतं ताई ना. सगळ्यात जास्त मुंबईची गरमी, बाहेर पडले की नको नको होत होतं. पूर्ण दिवस जेवढा होता ना मुंबईमध्ये मी बाहेर पडले नाही, त्याच्या मागचं कारण ते गरमी. हे कोकम दादाची गोवावाली जी बहीण आहे त्या बहिणीनं आणलेलं होतं हे कोकम. त्याचा शुभारंभ आज का करून पिलाय तुम्ही?
सगळ्याच बनवू.
हा बनवा. पिला?
कालच पिला.
पिला म्हणे या लोकांनी. चांगलं लागतं?
छान लागते.
ती मला म्हणायला लागली, अजून तुला पाठवते.
एक नंबर लागते.
एक नंबर लागते. बघू पाणी होता बघू. कसं कसं करता, काय काय करतायत, काय काय टाकायचं?
थोडी साखर टाकायची. सगळ्याच बनवू ना?
हां, सगळ्याच बनवा.
पाणी पूर्ण.
पिठी साखर चालेल? पिठी साखर आहे जरा केलेली.
पिठी साखर?
हो.
लिंबू आहे ना?
लिंबू आहे, बघायला पाहिजे फ्रीजमध्ये. बघा, करत बसा तुम्ही.
रूह अफजा.
रूह अफजा.
असो.
कुठला चाकू आला?
मी ते आईनं आणले मुंबईनं. ॲपल घेऊन आली ती माझ्यासाठी, सोबत तेवढ्यासाठी चाकू घेऊन आली आहे. सरणार जरा थोडंसं सर, थोडंसं तिकडं सारखं सरा. लई पसारा पडलाय मला. कधी काढायचा आणि कधी आवरायचं. ह्यातले भरण्या काय रिकामे आहेत का?
लिंबू भात करून घालवली आढळून मला गॅस लावली लिंबू.
कधी हो?
बाजारला गेली का?
मी?
नाही, तुझा बा.
मी अशी आहे का भांडकोरी?
मुलकाची.
<laughs> मुलकाची. मी नवऱ्या संगच फक्त भांडणार आहे ना. ओके, यातलं आता हे भरून ठेवते. ही सुंठ पावडर आहे, याच्यामध्ये वेलची भरली, याच्यामध्ये सुंठ पावडर, यामध्ये खसखस, याच्यामध्ये मोठी वेलची आहे, याच्यामध्ये मगजच्या बिया, तीळ भरले आणि सोबत इथं तर चारोळे आहे, ही बडीशेप पावडर, याला काय म्हणतात तो पिस्ता, या दोन रिकामे आहेत तर डबल झालं. अहो, होतंय का नाही तुमचं काय? किती उशीर किचन मध्ये पकडा घातलाय. या. ओके, और याच्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा सांगा काय काय घातलं?
कोकम घातलं, लिंबू एक पिळा, आपली पिट्टी साखर होती ती पिट्टी साखर घातली,
हां, सुंठ पावडर जरा घातली,
थोडीशी नॉर्मली चवीपुरती टेस्ट याला सुंठ पावडर टाकली
आणि
झालं आपलं. झाले. ये डोले.
अरे बापरे. अहो, तुम्ही कधी आले?
उशीर आले. तुला आवाज आला नाही काय?
हा. नाही, मला नाही आवाज आला. सोना काय आहे? अहो मग मला तू वरती पाठवते, पळ वरती, तू जा वरती पळ. मोठे मोठे कप आणले मला त्या चहा दे. सकाळी एवढं कप भरून चहा दिलाय मला तुम्ही.
या दिवशी जसं तुम्ही पाहिलेलं होतं की बऱ्याचशा गोष्टी मला आवरून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी असा विचार केला की हे दोघं बहीण भावंड जातील, जे काय गरजेचं साहित्य काही जेवढं आठवलं तेवढं त्यांना सांगितलं आणि त्यांनी त्यांना जेवढं आठवलं तेवढं ते घेऊन आलेले होते. त्यामुळे म्हटलं की तुम्ही दोघं जा आणि बऱ्यापैकी काही भाजीपाला वगैरे, कारण मी जाताना भरलेला नव्हता, म्हटलं आल्यानंतर भरूया.
अच्छा, हा खाली आहे बघ, समोर आहे बघ, समोर चौकोनी. हा तो, हा तो राऊंडवाला नाही काय? राऊंडवाला
हा राऊंड वाला पनीर घेतले नाही मग राहू दे की.
पनीर आहे की आपल्यात? हा, पनीर नाही, घे.
आहे का? नाही, राहू दे एक.
घे. भाऊ, दही कुठं आहे? दही.
संपलं.
बिस्किट वय? बिस्किट हाय बहुतेक, मी नेलेलं आहे परवा. होय.
कारण आरोग्य सकाळी आणली पाहिजे. आलं की कलर कुठला घेऊ बघ, यांच्या ब्रश घ्यायचा वरच्या.
असला हाय वाटतं ब्रश आपल्या.
नाही नाही
ब्राऊन आहे का बघ, ब्राऊन वरचं ब्राऊन आहे सगळं. हां, घे तो.
जास्त डार्क आहे.
हां, असू दे की, डार्कच आहे आपला तो.
अच्छा बर, सांगितलं पोरीला मला दम देतात मला बाहेर आलं. ते दुसरा बिल द्यायचं का त्यांना? ते पिशवीच आहे.
हां, ते माड आहे काय?
अजून काय काय घ्यायचंय आपल्याला? काकडी. काकडी वगैरे घ्यायचं.
हां, चल.
ही भाजी घेऊन आली त्यावेळेला बऱ्यापैकी माझं काम जे होतं ते आवरलेलं होतं. त्याच्यानंतर मग भाजी नीट करण्यात आली. नीट केलेली जी भाजी आहे, पालेभाज्या शक्यतो मी धुत नाही, कधी धुते पण त्या अशा की उद्या बाबा सकाळी लगेच करायचं आहे किंवा आता लगेच करायचं आहे, तर ते स्वच्छ धुतल्या जातात आणि एका कपड्यावर वाळवल्या जातात, म्हणजे सुकवल्या जातात. आणि त्याच्यानंतर मग आपला जो कॉटनचा कपडा आहे त्याच्यामध्ये मी गुंडाळून ठेवून देते, कारण जेवढं काय पाणी असतं तेवढं शोषून घेतं. मी बऱ्यापैकी काय करते, जेव्हा भाज्या ठेवायच्या असतील त्यावेळेला खाली ना टिश्यू जो आहे तो टाकून देते. मिरच्या धुतलेल्या होत्या, व्यवस्थित सुकून घेतल्या आणि त्या ठेवून दिलेल्या आहेत. मी ऑर्गनाईज कसं केले हलकं हलकंसं तुम्हाला दाखवत आहे, हे बघू शकता. आता इथं होता होईल तेवढं मला जसा वाटत होता की इथं पेस असा रिकामा आहे, त्यानुसार माझ्या काही गोष्टी ज्या होत्या ज्या आधीच्या घरातल्या त्या बऱ्यापैकी मी ठेवून दिलेल्या आहेत. आणि खरं सांगते याच्यापेक्षा ते बेस्ट, एखादा आपण आतमध्ये ठेवून देऊन त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो.
सुट्टे नव्हते. अंधार खूप झालेला का तिकडं?
आता किचन टूर बऱ्याच जणी म्हणतात ताई माझ्या की दे ताई दे ताई, हो लवकर देऊया.
वेळ 5, 5:30ला बाजार भरतोय. मी म्हणलेलं तेव्हा जायला पाहिजे होतं.
झालेला आहे आता सेट.
भाऊ तिकडं तू भेटत नाही सोना कधी.
जसं मी म्हणलं की येत आहे गुढीपाडवा, तोपर्यंत जर उरलं सुरलं
नाही.
नाही, बिलकुल नाही. का नको देऊ ना ग.
पण जर काम होऊन गेलं तर मग नक्कीच तुम्हाला जे काय होम टूर असू दे किंवा किचन टूर असू दे ते देईन.
धु की. अगं ते न धुता फ्रीजमध्ये काय ठेवायचं म्हणलं ना, नको वाटतंय ग.
आणि असंच तुमचं भरभरून प्रेम राहू द्या, कारण तुम्ही या घरावर जसं आधीच्या घरावर प्रेम करत होता, माणसांवरती तर करताच पण घरावर सुद्धा भरपूर सारं प्रेम करता, असंच तुमचं प्रेम राहू द्या. हा आहे दुसरा दिवस. त्या दिवशी नाही काय पुढचं कुठलंच रुटीन मला जमलं नाही. हा दुसरा दिवस आहे. सकाळी येऊन पहिला मशीन लावलेली आहे, मशीनचं काम आणि सोबत मला इथं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ही करायच्या आहेत. जेव्हा बाजार आणला ना तेव्हा तसंच सगळं ठेवून दिलेलं होतं. आणि तुम्ही पाहिलेलं होतं की बऱ्यापैकी मी जे भरलेलं साहित्य होतं ना ते महिना ते दीड महिना, जे आता आपण मशीनचं जे काय साहित्य असतं ना ते महिना दीड महिना आरामात जातं.
पुन्हा माझ्या लक्षात आलेलं होतं की घराला एवढा दिवस झालं, आधीच्या घराची जी तोरणं आहेत ती मी इकडं आणलेली होती. तुम्ही पाहिलेलं आहे बऱ्याचशा वस्तू मी अशा सोडलेल्या नाही आहेत. आता नवीन घर आहे म्हणजे सगळं नवीन असं नाही केलं मी. जे जे आपलं गरजेचं होतं, जे चांगलं होतं, जे चालत आहे ते सगळं मी घेऊन आलेले होते. त्यामध्ये ही तोरणंसुद्धा आणलेली होती, जे 108 माळीचं रुद्राक्ष तोरण आहे. ते कधी पण आपण कसंही क्लीन करू शकतो, म्हणजे त्याला काय प्रॉब्लेम येत नाही, कलर जातो, हे जातो, ते जातो. आणि सोबत जे स्वामी समर्थांच्या नावांचं तोरण होतं, जसं मुंबईच्या आईने येताना आणलेलं होतं सुरुवातीला, आपल्या आधीच्याच घराला तिनं आणलेलं होतं, ते पण क्लीन केलं. सोबत माझं एक होतं, तुम्ही म्हणसाल एका दाराला 3-3 4-4 तोरणं, तर 2 अजून तिथंच ठेवलेले आहेत. जे आणेल त्याच्यावरती दुसरं लावलेलं होतं, आधीचं काढलेलंच नव्हतं मी, की म्हटलं असू दे ठीक आहे राहू दे, झाकून जाते झाकून जाते अशी म्हणून 5 तोरणं होती. 3 मी इकडं आणलेले आहेत, 2 ऑलरेडी तिथंच सोडलेले आहेत. काही तोरणं काही पडदे, कारण ते पण आपलंच घर आहे, त्यामुळं मग बऱ्यापैकी तिथं पण मी काही सोडलेलं आहे. काल ज्या कमेंट आलेली होती त्याच्यामध्ये एक ताईंची कमेंट अशी होती, साहजिक आहे, त्यांनी त्यांना जे वाटलं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं आणि त्यांच्या मताचा रिस्पेक्ट आहे. निगेटिव्ह कमेंट अजिबात नाही आहे, म्हणूनच मी बोलत आहे, मी फक्त माझं स्पष्टीकरण देत आहे. अशी कमेंट होती की तू मुंबईच्या आईला सारखी आई आई म्हणू नको, तुझ्या आईला किती वाईट वाटेल, जन्मदाती आई जी असते तीच फक्त आई असते, बाकी तिची बरोबरी कुणी करू शकत नाही. अगदी तुमचं बरोबर आहे, पण माझ्या आयुष्यातलं जे काय आहे ते पण मी शेअर करेन. माझ्या आईनं मला जन्म दिला, पण 1 वर्षापासून अगदी मी 18 वर्षापर्यंत जिथं कुठं वाढले ती मी आजीपाशी वाढले, आईपाशी नाही. मला आईचं बऱ्यापैकी प्रेम जे आहे ते फक्त उन्हाळा सुट्टी, दीपावली सुट्टी एक 15 या दिवसामध्येच मिळालेलं आहे. बाकी ती जी आहे तिचा रिस्पेक्ट आई म्हणून कायम आहे, असणार आहे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. पण आई म्हणणं या गोष्टीबद्दल मी बोलते की मी आजीला आई म्हणत होते. मग विचार करू शकता, जिनं मला लहानाचं मोठं केलं मी तिलाच आई म्हणत होते, हिला पण आई म्हणत होते. तसं आज माझ्या आयुष्यामध्ये मुंबईची आई आलेली आहे, तिनं मला आईच्या बरोबर म्हणजे जे प्रेम असतं अगदी आपण मुलाला कसं करतो तशा पद्धतीने जर ती मला देत असेल आणि मी जर तिला आई म्हणत असेल तर मला वाटतं की माझ्या आईला दुःख का होईल, उलट तिला आनंद व्हायला पाहिजे की बाबा हिच्या आयुष्यामध्ये एवढं भरभरून प्रेम होतं, मिळत आहे.
मग आईला का देत नाही तर काय आई उपाशी मारायचं असते का काय आईला? अवघड आहे ना.
त्यामुळे तुम्हीही मनातून हा गैरसमज काढून टाका ताई.
इकडे ये पिल्ल्या तू.
तर पुन्हा एकदा सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून आभारी आणि मनापासून स्वागत. चहा वगैरे घेतला, टायमिंग झालेलं आहे 9:15. तुमचे दादा आज कामावर जाणार नाहीत, कारण का आज त्यांच्या कामात काहीतरी घोळ झालेला आहे, तो घोळ सॉल्व्ह करणार आहेत, काहीतरी मटेरियल उलटं पुलटं आलेलं आहे, त्यामुळं आज जाणार नाहीत. म्हणजे डब्याचं सकाळी प्रेशर नव्हतं म्हणून मग बऱ्यापैकी बाहेरचं इकडचं तिकडचं उरकून घेतलं. अजून झाड झटक साफसफाई खूप आहे. आमचं आपलं काय म्हणतात तसं रुटीन काहीच नाही. आईचं तिथं असेल खरं, माझं नाही आहे. आता मी लवकर रुटीनमध्ये येणार आहे. एक प्रॉपर रुटीन जे असतं माझं ते मी जेव्हापासून स्टार्ट करेन तेव्हा तुम्हाला शेअर करेनच, कारण मला करावंच लागणार आहे. अख्खा दिवस चाललेला आहे, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी त्यातच राहायला लागलेले आहे, का तर रुटीन नसल्यामुळं. आता झाले एक काम राहिलेलं आहे, आज बहुतेक ते पूर्ण होईल, मग प्रॉपरली मी रुटीनमध्ये यायला काहीच हरकत नाही आहे. छोटी छोटी जे कामं असतात ना ती कधी कधी करायला येतात ना, त्यामुळे माझं रुटीन खूप गोंधळ होतं. आज गुरुवार आहे, चला आता महाराजांची पूजा वगैरे करूया.
रात्री बहीण भावानं जाऊन हार फुलं वगैरे आणलेले आहेत. 9 वाजलेले आहेत का तुमच्या दादा अजून झोपलेले आहेत. जसं तुम्हीच म्हणता झोपू दे ग, कंटाळून येतात, जाऊ दे झोपू दे, आमचं काय जाते.
कामाला जायचं.
तर फुलं आणलेले आहेत. तिथं जो फोटो आहे महाराजांचा, याला बऱ्याच जणींनी 90% ताईंनी पसंती दिली की स्वामींना बरोबर जागा दिले. आणि काही ताईंचं म्हणणं होतं की तुम्ही नको होतं हे करायला असं. पण असं आहे बघा, जिथं आपल्याला म्हणतात ना की काही गोष्टी अशा समाधानिक वाटतात त्या गोष्टी करायला हरकत नाही, त्या हिशोबाने आम्ही केले. ही काय बसणाऱ्यातली नाही, तिचं सुरू झालं आहे आपलं, मी भाजी करते, मी ही करते. आणि त्यात कसं होतं की थोडंसं आपल्या स्वयंपाकाला आणि तिच्या ह्याला फरक पडतो. तिला असं झणझणीत टाईप जरा लागतं, माझं थोडंसं असं मंद असतं जेवण. त्यापेक्षा म्हटलं ती आहे ना, तिला झणझणीत करू दे, पोट भरणं गरजेचं आहे. आम्हाला काही नाही आहे, नॉर्मल पण चालतं, झणझणीत पण चालतं. पण झणझणीत खाणाऱ्या माणसाला नॉर्मल जेवण चांगलं लागत नाही, म्हणजे कसं की असं बेचव लागतं, थोडंसं फिकं फिकं नाही म्हणतात ना, फिकं फिकं लागतं. त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं तुला भाजी वगैरे कर, बाकीचं बघते मी, उरकून वगैरे घेते. रात्री बऱ्यापैकी खूप वेळ घालवला. किती वाजल्या ग? 11:30 वाजल्या.
11:30, 11:30.
एवढं घर मी आवरून गेलेले होते का तर सगळी व्यवस्थित ठेवतील. कशाचं काय, जेवढं टाकून गेले असते ना तेवढं ह्या लोकांनी सरळ केलं असतं, पण सरळ तर सगळीकडे गोंधळ घातलेला होता. असो चला आता पूजा करते, देवपूजाची जी आहे ती शेअर करेन. आणि बाकी अशा काही कमेंट होत्या की तू आई म्हणू नको, तू ताई म्हण, दुसरी नावं भरपूर आहेत तुला. तर मी एक तुम्हाला सांगेन की आपल्याला जे आवडतं, आपण ज्याच्यामध्ये आनंदी आहोत, मग ते आपलं कुठलंही नातं असू दे. आता बऱ्याच जागी असं बघा, स्वतःच्या आईला जीजी, ताई, माई अशी म्हणतात बरेच जण, आई म्हणतच नाही आहेत, बरोबर. त्यामुळे तुम्ही कुठल्या गोष्टीने हाक मारता आणि तुम्ही कुठल्या नावानं बोलता, अगदी ती असो किंवा मी असो, फक्त गरज एवढीच आहे की तुमच्या हृदय किती स्वच्छ आहे नात्यांप्रती आणि तुम्ही किती प्रामाणिक आहात आणि तुम्ही किती नातं निभावता याला महत्त्व असतं. असं खूप मनापासून आभारी, तुमचं प्रेम असंच राहू द्या सर्वांवरती. आणि असंच जर काही वाटलं तर तुम्ही बिनधास्त बोलू शकता आणि त्याचं स्पष्टीकरण जे आहे ते मी अशा पद्धतीनं देत जाईन. बाकी मी प्रत्येकाला एक सांगेन की कोणाचाही राग आला म्हणून मी बोलत नाही. तर आज ना आपल्या घरामध्ये ना, जसं तुम्हाला मी बोललेले होते की एक ग्लास येणार आहे, ग्लास येणार आहे. आज वास्तुशांती होऊन 3 महिने झाले. हे ग्लास बनवायला देऊन जवळजवळ महिनाभर होऊन गेलेलं होतं. हे बिल्डरचं काम होतं आणि बिल्डरच्या कामातलं हे मेन कामच त्यांनी मागं ठेवलेलं होतं, ते आज फायनली पूर्ण होत आहे. खूप ह्याला अडचणी आल्या आणि मेन म्हणजे एक अडचण अशी होती की ती काच आपल्या ह्याच्यातून वरती जात नव्हती, कारण ही बऱ्यापैकी आधी बसवायची होती काच, पण ते बसवली गेली नाही. त्यामुळे पुन्हा सगळा खटाटोप जो होता तो करण्यात आलेला होता. म्हणजे काय, थोडंसं वेळेचं पण गोंधळ, माणसांचा पण गोंधळ आणि बऱ्यापैकी या अशा गोष्टी ज्या होतात ना त्या गोंधळच्याच होतात. हे काम बिल्डरचं होतं, त्यांनी आधी हे पूर्ण करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काही गोष्टी आधी केल्या नसल्यामुळं मग हे सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने मग ते वरती न्या आणि मग तिथून ते घ्या, असं खूप खटाटोप करावा लागला. याच्यामध्ये त्यांना पण त्रास झाला, आम्हाला पण त्रास झाला.
हा, मी तिकडे जातो, थांबा 2 मिनिट.
स्वभावाच आपल्याला.
तिकडे जाईल आता ढकला इकडे.
नाही, सपोर्ट आहे तिकडे, सोड जिन्याचा. कसं वाटतंय तुला?
हळूहळू घे. बोल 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 सगळे.
तर चला ताईनो, व्हिडिओ पूर्ण जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. नवीन असाल पहिल्यांदा आणि रोज 3:30ला येणारे माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. आज आहे शुक्रवार आणि आज आहे एकादश, तर आज सगळं करायचं आहे, फक्त आपला काउंट करायचा नाही. 11:21मध्ये हा शुक्रवार. असा व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.